नमस्कार, मी जवळा, तालुका सांगोला वरून इथं आलो आहे. आपलं पुजारी वस्तीला इथे या प्लॉटवर आलो आहे. टोमॅटो, गुरु टोमॅटो बघण्यासाठी आलो आहे खास करून. मी कायम आरडोर सीड्सचं विजय आणि विराट ही कलिंगड लावतोय. या ठिकाणी अतिशय चांगला प्लॉट टोमॅटोचा दिसला. सेटिंग बिटिंग अतिशय चांगला आहे, त्यामुळे ही लावण्याकरता विचार लावणार आहे मी 100% आता गुरुचं टोमॅटो ही लागण करणार आहे. कायम मी विजय विराट हे कलिंगड लावतो. या ठिकाणी सेटिंगसाठी अतिशय चांगला प्लॉट आहे, साईजसाठी चांगला आहे, रोगालाही कमी बळी पडते आणि मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उठाव होतोय या टोमॅटोचा. यासाठी ही गुरुची लागण करणार आहे मी, पसंती केली गुरु टोमॅटो. या ठिकाणी आपण बघताय मल्चिंग पेपरही नाही, कमी खर्चात शेतकऱ्यासाठी ही व्हरायटी इथे बघा शेतकरी मित्रांनो. कमी खर्चात म्हणजे या ठिकाणी मल्चिंग नाही, काय नाही, बिगर मल्चिंगची पावसाळ्यात आता 10 दिवस झालं पाऊस चालू आहे, तरीही या ठिकाणी ही प्लॉट सक्सेस झालेला आहे. कमी खर्चात कमी ह्याच्यात चांगलं उत्पन्न देणारा म्हणलं तर गुरु प्लॉट आहे. स्प्रे कमी आणि रोगालाही कमी बळी पडते या ठिकाणी. आवरेज कोणीही चांगल्या प्रमाणात चांगलं उत्पन्न देत आहे. आवरेज कोणीही चांगला आहे, सेटिंग बिटिंग समजा रोगालाही कमी बळी पडतोय शेतकरी मित्रांनो. आम्ही ही 100% लावणार आहे. गुरु टोमॅटो ही पसंत आम्ही केलेली आहे आणि लावणार आहे.